हेलो स्टूडेंट, तो आज हम 8th standard Marathi की पोयम नंबर 11 जीवन गाणे इसका स्वाध्याय देखने वाले हैं। तो चलो स्टार्ट करते हैं। स्टार्ट करने से पहले अगर अभी भी आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को क्लिक कीजिए ताकि आने वाले सभी एजुकेशनल वीडियोस के नोटिफिकेशन आपको आते रहे। तो चलो स्टार्ट करते हैं। शब्दार्थ: मंजूळ म्हणजे गोड, ठाव किंवा ठाऊक नसणे म्हणजेच माहीत नसणे, बुलंद मीन्स मजबूत और भक्कम, हौसले निर्धार और ठाम विश्वास, घाव सोसणे दुःख सोसणे. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ, कवीच्या अनुभवातले जग हे कसे होते? आपल्याला दोन वाक्यात लिहायचे आहे. उत्तर, कवीच्या अनुभवातले जग हे भरकटलेले होते. दुसरे, संस्कारांची जाण नसलेले होते. प्रश्न आ, कवीला जगणे शिकवणारे कवितेतील घटक. आपल्याला इथे चार घटक लिहायचे आहेत जे कवीला जगणे शिकवतात. उत्तर, कवीचे जगणे शिकवणारी कवितेतील घटक. पहिला घटक सृष्टीचे मंजूळ गाणे. दुसरा घटक झिलमिलणारे चंद्र व चांदणे. तिसरा घटक नदीचे स्वैर पळणे. चौथा घटक सागराची अथंगता व वृक्षाची स्थितप्रज्ञता. प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. कवीला जगणे शिकवणारे घटक. खाली काही घटक दिले आहेत, त्या घटकांपासून कवी काय शिकले ते आपल्याला दुसऱ्या तक्त्यात लिहायचे आहे. प्रश्न अ, चंद्र चांदणे. आ पणती. ई नदी. ई पक्षी. उ सागर अथवा वृक्ष. या घटकांपासून कवी काय काय शिकले ते आपल्याला उत्तरात लिहायचे आहे. उत्तर, चंद्र चांदणे यांपासून कवी अंधारात कसे चमकायचे ते जगणे शिकले. प्रश्न दुसरा, पणती यांपासून कवी संस्कारासाठी कसे जळावे ते शिकले. तिसरा, नदी. नदीपासून स्वैर प्रेम कसे करावे ते शिकले. चौथा, पक्षी. पक्षींपासून पिल्लांसाठी दाणे कसे मिळवावे ते शिकले. पाचवा, सागर अथवा वृक्ष यांपासून कवी दुसऱ्यांसाठी घाव सोसावे हे शिकले.
प्रश्न तिसरा, स्वमत. स्वमत म्हणजे स्वतःचं मत, खुद का मत. हमें खुद क्या लगता है इन क्वेश्चन के आंसर के बारे में, वो हमें लिखना है. प्रश्न अ, बिनभिंतीची शाळा, लाखो इथले गुरु हा विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. प्रश्न आ, दुसऱ्यासाठी घाव सोसणे या ओळीतील तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. अभी यहाँ पे आपको इन क्वेश्चन का आंसर क्या लिखना है, वो अपने मन से लिखना है. उत्तर. क्वेश्चन नंबर 1, बिनभिंतीची शाळा, लाखो इथले गुरु हा विचार स्पष्ट करा. उत्तर, बिनभिंतीची शाळा म्हणजे अफाट पसरलेला निसर्ग होय. या निसर्गातील अनेक गोष्टी आपल्याला मूल्यवान शिकवण देतात. निसर्गातील विविध गोष्टी आपल्याला उत्तम शिक्षण देणाऱ्या गुरु आहेत. सूर्य आपल्याला शिस्त शिकवतो, दुसऱ्याला प्रकाश देण्याचा धडा देतो. चंद्र चांदण्या शीतलता शिकवतात. पाण्याने भरलेले ढग उदारता शिकवतात. डोंगर आपल्याला संकटात अविचल राहण्याची शिकवण देतात, तर नदी नाले संजीवन देऊन जीवनातील सातत्य शिकवतात. हिरवीगार झाडे आपले जीवन कसे बहरावे याचा संदेश देतात, तर पिकांनी भरलेली जमीन आपल्याला परोपकार शिकवते. पशुपक्षी आपल्याला मुक्तता व स्वातंत्र्य यांचा धडा देतात. अशा प्रकारे ही बिनभिंतींची शाळा सतत गुरुउपदेश करीत राहते व खऱ्या शिक्षणाची ओळख पटवते. प्रश्न दुसरा, दुसऱ्यासाठी घाव सोसणे या ओळीतील तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, निसर्गातील विविध घटकांनी दिलेली शिकवण कवींनी जीवनगाणे या कवितेत सांगितलेली आहे. सृष्टीतील गाणे व चंद्र चांदणे जगणे शिकवते. पणतीतील वात जळणे शिकवते. नदीचे समर्पण निस्वार्थी प्रेम शिकवते. पक्षी पिल्लांची जोपासना कशी करावी ती माया शिकवतात. सागराची अथांगता आपले हृदय दुसऱ्यांचे दुःख झेलण्यासाठी विशाल करा असे सांगते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट परोपकार करते. झाड स्वतः घाव सोसून माणसांना फळे, फुले, पाने व सावली देते. यातून दुसऱ्यांसाठी घाव सोसणे या ओळींमधील अर्थ निस्वार्थी सेवेचा मंत्र देतो.
तो बच्चों, इस प्रकार हमने जीवन गाने इस कविता का स्वाध्याय पूर्ण किया है. अगर आपको वीडियो पसंद आया है तो कमेंट में ज़रूर बताइए. तो चलो मिलते हैं न्यू वीडियो में.